भाजी करायची वांग्याची बटाट्याची बघू शकतात आजी म्हणले एक काळी वांग्याची भाजी आणि ते तुम्हाला सांगणार कशा पद्धतीने करायची सांगा आजी मोठ्याने कांदे चलीत भुजायचे खोबऱ्या चिरायचं लसूण खुरसने हावरी भुजायचं भाजायचं मोठा आवाज काढा वाटायचं कारण की काही ताई म्हणत असतात कमेंट मध्ये आजी काबर बोलत नाही त्यांना सांगा तुम्ही बोलताय म्हणून मोठ्याने पण बघा काही वांगे खराब असेल ते आपल्याला घाण काढायचे बघा बाजारातून काही वांगे आणू शकतात घरी काही वांगे पिकत असतात ते खराब असू शकतात किडी किड लागेल त्याच्यामुळे आजी आज बाकी लक्ष देऊन सांगू शकते आजी काय करायचं का अजून आता खोप चिरायचं काळी भाजी करायची मसाला तयाव बुजायचा तुम्ही कांदे भुजले त्याला मिरच्या घालायच्या भुकट्या मिरची ना चव नाही येत ने तुम्हाला डिटेल मध्ये सांगायची गोष्ट चालू केलेली आहे आता आजी दर व्हिडिओ मध्ये बोलू लागणार आहे कारण की स्पष्टपणे आजीचा आवाज पण आवडतो तुम्हाला आणि आजी तुम्हाला शिकवेल पण भाजी कशी करायची ते घालायचे खोबरं घालायचं वाळेल मिरची घालायची मग मा तो मसाला करायचा चव येते करायचं म्हणून बघा आजी म्हणते पौष्टिक खा पण चांगलं खा आणि थोडं खा पण चांगलं खा कारण की तुम्ही हेल्दी राहिले तर फॅमिली हेल्दी तुम्ही खाऊ घातलं तर हे बघा आजीनं आता चुलीवर बाजू ठेवलेले होते कांदे ते काढलेले आहे आणि हे तीन कांदे आता इकडे ठेवते वाटत थाटामध्ये बघा ठेवले मसाला भिजायचा भरायचा मसाला भुजायचा त्याच्यात वांगे मध्ये भरायचा आणि ते भुजत घालाय ते शिजत घालायचे असं आजींचं म्हणणं आणि इकडे बघा चहाची तयारी चालू आहे बाबांसाठी मसाला भुजायचा हे बघा आजींना तवा घेतलेला आहे मसाला बुजायचा बोला आजी आजो खोबरात बुजायचे हे बघू शकतात कांदे चुलीत भुजलेले घेतलेले आहे आणि त्याल टाकायचे एक उगळी आणि अजून एक उगळी खोबर चांगलं गरम आजीचा मसाल्याचा डाबा खूप पारंपरिक आहे मोठे नाही आजी आवाज आजी का मसाला भुजाच काम चाल मेहन के टाइम हुई बाबा मेहन रडू आम जाए चरायला मोठे ने आज थोड़ा आवाज आजी आजी ने रात्री पहिल्याच दिवशी बजे खाली आणि आता घसा दुखतोय आजीचा त्याच्यामुळे आवाज तुम्हाला तुम्हाला थोडा कमी येऊ शकतो इकडे मसाला डबा इथं मिरच्या इथं कांदे आणि त्यावरती टाकलेला आहे बघा खोबरं असे बारीक तुकडे करून आणि त्याच्या संगत धन घेत आहे अजून काय टाकायचं आजी आता हळद हळद टाकून राहिले बघा हळद टाकलं मसाल्याला कलर येतो हळद टाकायची ये हळद टाकायची कारण की आता ही आपली काळी भाजी होणार आहे वांग्याची ती पण सुकी वाटते ना सुकी ना आजी थोडी पातळ थोडी पातळ म्हण नाही आजीच बोला की बुजून घ्यायचा हे बघा असं आजींचं म्हणणं आहे बुजून घ्यायचं अजून काही सांगा बुद्ध एकदम चुलीवरची भाजी ताई तुम्ही बघू शकतात तुम्ही पण करू शकतात अशी भाजी आणि काही ताई अशा म्हणतात आजी बोलतच नाही पण आजपासून आजी व्हिडिओमध्ये बोलत, आज आज बोलत जाणार आहे बोला आजू काही म्हणायचं आता तयाव काय टाकलं तुम्ही सांगा बरं त्यांनी आता कांदे बुजून परत तयाव भुजून घ्यायचे मिरच्या लाल मिरच्या वाळून करायचं खायचं मेहनत घेतली तर चांगलं होतं अजींच म्हणणं ऐकलं असलं मेहनत घेतली तर सगळं चांगलं होतं आता एक वगळी तेल टाकलेलं आहे मसाला बोसताना बघा मिरच्या आहे त्याच्यात कांदे कारण जाल की ते चुलीमध्ये भाजलेले होते चालू आहे आणि ते व्यवस्थितपणे हालू राहिले आता मस्त रेटी शिजत आता काही वेळातच वांगे शिजत घालायचे आजींना अजून काही सांगा हे बघा ते सर्व गरम करून घेतलं होतं ते आता आपल्याला तव्या खालून खाली घ्यायचं बघा भाजी आपल्याला घट्ट करायची असली तर हरभऱ्याची डाळ टाकायची भुजून ती पण बघा ती पण आपल्याला भुजून टाकायची असं आजींचं म्हणणं ऐकलंच आता पण पन... तेलाचा वापर करा कारण की चांगली भाजी झाली पाहिजे ना या आजी बघा डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची ती तव्यावर गरम करून घेत आहे आणि मस्त पैकी लाल परतून द्यायची आपल्याला डाळ बघा आजीने डाळ बसून घेतली जास्त तवा तेलकट झाला ना तुम्ही ते कांदे ना पुन्हा परतून घ्या कारण की ते तेल जास्त राहिले नाही पाहिजे तव्यावरती सोपी ट्रिक हे बघा आणि पुन्हा घ्यायचे कांदे आपल्याला तव्यावरून खाली आणि असा मसाला आता मिक्सर मध्ये बारीक करायचा आहे पण पाट्या करायचं का मिक्सर मध्ये मिक्सर मध्येच करायचं वाटतं आजींना इतके दिवस आजीच म्हणणं ऐकलं असेल किती दिवस आता पाट्यावर मेहनत करू थकले आता मी आता दळून आणते मग भरीती दळून आणते त्याच्यात भरीती वांग्या तर मग शिजत झाली ते बघा मसाला दळून आणायचा आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजत घालायचे मग ते शिजत घालायचं आणि इथं कढई ठेवली बघा चुलीवरती आजीने आत्ताच ये बघा आत्ताच मसाला मिक्सर मध्ये दळून आणलेला आहे आजीनी त्याच्यानंतर काय करायचं आजी तेल टाकायचं परतून घ्यायचं तेल टाकायचं परतून घ्यायचे कडाईमध्ये कांदा कुमत मसाला टाकायचा एक चमचा आजी सांगतोय तसंच मी त्यांच्या वांगे तुम्हाला रिपीट करून सांगतोय आवाज बारीक आहे त्यांच्यामुळे तर मी टाकायचं बघा तुमच्या अंदाजानुसार मीठ घ्या मोठं घ्या नाही तर बारीक घ्या पण मोठं घेतलं तर फायदा आहे कारण की ते वांगेमध्ये भरायचं आपल्याला बघा अशा पद्धतीने बरं आजी कशी भरताय सांगा आजी एका असे चार बागा करायच्या चकट वांग्या चार आणि त्या कढईमध्ये टाकायचे आहे टाकायचे वांगे आन... हे बघा दोन झाले आता तिसरं चालू आहे आणि इकडे आवाज येतोच असं कडे म्हणजे तुम्हाला सांगा आजू काजी काही काय लागा वांगे कमी म्हणून बटाटे घातले आजीचे आजीचे सोपे ट्रिक बघा वांगे कमी म्हणून बटाटे घातले भाजीला दोन्ही मिक्स करायचं नाही आहे काय नियोजन आहे कि बाबा काय काय भाजीला हे पाणी भाजी बघा मसाला म्हणजे मसाला झालाय मटणाला तेवढी चव येणार तेवढी या भाजीला चव आहे बघा आजीच्या आजची ये बघा पाणी घालायचं तबल तो मसाला कालवायचा इडला मसाला पुन्हा थाटामध्ये कालवायचा आहे आणि मग त्याच्यानंतर भाजी होणार व्यवस्थित आपली ते शिजून घ्यायची वा ते बघा यशेज यशेजण्यासाठी वाप दाबायची आणि ते घट्ट होईल असं आजींचं म्हणणं आहे आणि आता ही वाप दाबायची पाच दहा मिनटं ते जाईपर्यंत हे बघू शकतात ही आपली वांग्याची भाजी होती आणि बटाट्याची किती मस्त स्वादिष्ट झाली बघा गरम गरम चुलीवरची अशी भाजी होणार आहे तुम्ही पण करू शकता आजीनं सांगितल्यानुसार आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोवर जय शिवराय जय महाराष्ट्र धन्यवाद